नमस्कार, Prb किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण हिरव्या मिरचीचा ठेचा म्हणजेच खर्डा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हा ठेचा अगदी गावरान पद्धतीने बनवलेला आहे, म्हणून रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. मी इथे पस्तीस ते चाळीस हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या खूप जास्त तिखट आहेत. आम्ही बऱ्यापैकी तिखट खातो म्हणून मी या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, मूठभर शेंगदाणे व हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता गॅसवर एक पॅन ठेवायचा, त्यामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे. तुमच्याकडे पॅन नसेल तर तुम्ही भाकरीचा लोखंडी तवाही वापरू शकता किंवा कढाईमध्ये भाजून घेतले तरीही चालतील. शेंगदाणे इथे छान असे भाजून झालेले आहेत. सुरुवातीला या ज्या मिरच्या आहेत त्या मिरच्या कट करून घ्यायच्या, म्हणजे त्या भाजतेवेळी अंगावर उडणार नाहीत. आता ज्या पॅनमध्ये शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत त्याच पॅनमध्ये या हिरव्या मिरच्या छान खरपूस अशा भाजून घ्यायच्या. भाजतेवेळी सुरुवातीला यामध्ये तेल घालायचं नाही. छान असे डाग पडल्यानंतरच यामध्ये तेल घालायचं व परत भाजून घ्यायचं. इथे पाहू शकता मिरच्यांना असे डाग पडलेले आहेत. मिरच्या छान भाजल्या गेल्या की मिरचीचा ठेचा हा खमंग होतो, त्याचबरोबर मोकळा सुटसुटीत होतो आणि जास्त दिवस टिकतो, म्हणून मिरच्या छान खरपूस अशा भाजून घ्यायच्या. मी ज्या या लवंगी मिरच्या घेतलेल्या आहेत त्या खूप जास्त तिखट असतात. जर तुम्ही एवढं तिखट खात नसाल तर तुम्ही पोपटी कमी तिखट असलेल्या मिरचीचाही ठेचा वाटू शकता, तोही अगदी छान खमंग असा होतो. मिरच्या छान भाजल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचं. तेल घातल्यानंतर परत एक अर्धा मिनिट परतवून घ्यायचं. आता या स्टेजला यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालायच्या व त्याही छान परतवून घ्यायच्या. लसूण पाकळ्या परतायला जास्त वेळ लागत नाही. त्याचबरोबर मी इथे एक चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे व लसूण भाजायला जास्त वेळ लागत नाही, ते लगेचच भाजले जातात. इथे पाहू शकता छान असे डागही पडलेले आहेत, म्हणजे लसूणही लगेचच भाजला गेलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्याचबरोबर बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घालणं अगदी ऑप्शनल आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर कोथिंबीर घालू शकता किंवा स्किप केलं तरीही चालेल. बरेचसे जण ठेच्यामध्ये कोथिंबीर घालत नाहीत, पण कोथिंबीर घातल्यामुळे त्याची चव जास्त वाढते. आता हे सर्व जिन्नस छान भाजले गेल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा राहिलेलं तेल घालायचं. तेल घातल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची व याला पोटॅटो मॅशरने मॅश करून घ्यायचं. पोटॅटो मॅशर नसेल तर तुम्ही एखाद्या ग्लासाने किंवा तांब्यानेही मॅश करून घेऊ शकता. याला खलबत्त्यामध्येही वाटून घेऊ शकता, पण असं तव्यावर जर केलं तर हा अगदी सुटसुटीत होतो व मिक्सरमध्ये केल्यास याची पूर्ण पेस्टच तयार होते. म्हणून याला असं तव्यावरच मॅश करून घ्यायचं, म्हणजे अगदी सुटसुटीत असा ठेचा तयार होतो.
जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. माझ्या चॅनलवर भरपूर ठेच्यांचे प्रकार आहेत, प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही तेही व्हिडिओ पाहू शकता. सर्व मिरच्या व्यवस्थित अशा बारीक झालेल्या आहेत. आता याला एक मिनिटभर मोठ्या गॅसवर परतवून घ्यायचं. परतवून घेतल्यानंतर यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा. इथे मी जे शेंगदाणे भाजून घेतले होते तेच एका खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेले आहेत. वाटून घेतेवेळी त्याला अगदी बारीक असं वाटायचं नाही, जाडसर असं कूट बनवून घ्यायचं व हे कूट बारीक करून घेतलेल्या मिरचीवर घालायचं. इथे पाहू शकता अशा पद्धतीने गॅस लो ठेवलेला होता. आता यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर एक मिनिटभर परतवून घ्यायचं. जास्त वेळ परतायची गरज नाही, कारण शेंगदाणे अगोदरच भाजून घेतलेले होते. याला एक मिनिटभर परतवून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा. इथे पाहू शकता अगदी मोकळा सुटसुटीत असा मिरचीचा ठेचा बनवून तयार झालेला आहे. जर मिरचीचा ठेचा तुम्हाला जास्त तिखट आवडत नसेल तर तुम्ही या स्टेजला यामध्ये एक अर्धा लिंबू पिळून घेऊ शकता, म्हणजे त्याने याचा तिखटपणा कमी होतो. इथे आपला छान मोकळा सुटसुटीत खमंग असा मिरचीचा ठेचा बनवून तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.